प्रसिद्ध अभिनेता आणि माजी क्रिकेटपटू संदीप पाटील यांचा मुलगा chirag patil याने चाहत्यांसोबत एक गोड बातमी शेअर केली आहे. चिराग दुसऱ्यांदा बाबा झालाय. त्याला पहिली मुलगी असून तिचं नाव रियाना आहे. तर आता त्याला दुसऱ्यांदा मुलगी झाली आहे. तिचं नाव दिया असं ठेवलंय. 23 एप्रिल रोजी त्याच्या मुलीचा जन्म झालाय. मी आणि सना खूप खुश आहोत. मोठी बहीण रियाना सुद्धा खूप खुश आहे, असं म्हणत पाटील प्रोडक्शन नंबर 2 असं कॅप्शन त्याने दिलंय. चिरागने ऑक्टोबर महिन्यात तो बाबा होणार ही बातमी शेअर केली होती. लहान बाळाचे कपडे, त्यावर हार्ट शेप असलेला फोटो शेअर करत त्याने हटके अंदाजात कपड्यांवर चिराग आणि सना प्रोडक्शन पार्ट 2 असं लिहिलं होतं. तर मुलगी झाल्याची बातमी देताच चाहते आणि कलाकार मित्रांकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. चिरागच्या अभिनय प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर वजनदार या सिनेमातून त्याने सिनेविश्वात पदार्पण केलं होतं. त्यानंतर राडा रॉक्स, असेही एकदा व्हावे यासारखे अनेक सिनेमे त्याने केले. शिवाय 83 या सिनेमात त्याने त्याचे वडील आणि माजी क्रिकेटपटू संदीप पाटील यांचीच व्यक्तिरेखा साकारली होती. चिराग हा कामासोबत कुटुंबालाही तितकाच वेळ देतो. त्याची बायको सना बिझनेस वुमन आहे. तर आता दोघंही दुसऱ्यांदा आई-बाबा होणं अनुभवणार आहेत. चिराग आणि सनाचं राजश्री मराठीकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी सिनेविश्वातील अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.